सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की काल रात्री तुम्हाला मी सांगितलं होतं की आज आतापर्यंत 19 जुलैपासून ते जवळजवळ 31 ऑगस्टपर्यंत किती मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे याचं पूर्ण विश्लेषण आणि आकडा तुमच्यापर्यंत आता मी पोहोच करणार आहे. जुना जो महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत काल मी सकाळी सांगितलं होता की CP Mumbai, एकट्या CP मुंबईला जवळजवळ 5,69,000 अर्ज आलेले होते. ओके, त्याचं विश्लेषण मी काल सकाळी दिलेलं होतं. त्यापैकी कालच जवळजवळ 3,45,836 मुलांचं फिजिकल हे दिनांक 24 तारखेपर्यंत पूर्ण होणार होतं. आणि त्यामध्ये काल एक जो GR आला होता, काल दुपारी हॉल तिकीट यायला सुरू झालेली होती, जसं मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं. आणि तदनंतर चौथ्या सत्रातलं जे वेळापत्रक आहे ते पण तुम्हाला काल दुपारी, काल संध्याकाळी येईल म्हणून सांगितलं होतं. ते काल संध्याकाळी आलेलं आहे ऑफिशियल आणि ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे, ज्याच्यामध्ये 73,500 मुलांचं फिजिकल हे दिनांक 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या दरम्यान होणार आहे. खूप मुलांचे प्रश्न होते की सर किती मुलांचं फिजिकल झालंय, एकंदरीत 5,69,000 अर्ज आलेत CP मुंबईला, त्यातले किती मुलांचं हे राहिले, अजून ग्राउंड राहिले, याचं पूर्ण विश्लेषण सांगा. आणि हे सांगण्याचा हेतू काय, काही मुलांना वाटत असले की हे आकडे वगैरे काय चालू आहे, तर ह्या आकडे सांगण्याचा हेतू एवढा आहे की 5,69,000 अर्ज आलेत आणि त्यातले आतापर्यंत किती झालेत आणि पुढच्या किती दिवसामध्ये ग्राउंड होऊ शकतं, पुढच्या किती दिवसांमध्ये ग्राउंड होऊ शकतं याची तुम्हाला अगोदरच गोष्टी कळायला लागतील की बाबा हा फक्त एवढेच राहिलेत आणि आपल्याला पुढच्या एवढ्या दिवसामध्ये आपली लेखी होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे लेखीसाठी हा विषय माझा चालू आहे. लेखीसाठी मुलांना अगोदर काय आला पाहिजे, 5, 7, 7, 8, 10 दिवस, तर तेवढं झालं आणि तेवढ्या टाईममध्ये जर तुमचं रिव्हिजन झालं, one time revision all portion 10 दिवसामध्ये, तरी सुद्धा ते बेस्ट असते, कारण शेवटचे 10 दिवस सुद्धा खूप महत्त्वाचे असतात लेखीसाठी, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे सगळं चाललंय हे तुमच्या लेखीसाठी चाललंय, तुम्हाला अगोदर काही गोष्टी कळायला पाहिजेत आणि एकदम अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. बस एवढाच विषय, दुसरा काही नाही आहे. सो सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुमच्यापर्यंत वारंवार पोहोचवेल. तर बघूया आपण, CP Mumbai police भरती ही 19 जुलैपासून सुरू झालेली होती आणि शेवटच्या अपडेटपर्यंत म्हणजे 31 ऑगस्टपर्यंतचं ग्राउंडचं वेळापत्रक आलेलं आहे. त्याच्या अगोदर जवळजवळ 14 ऑगस्टचा संदेश भवनाचा कार्यभवनाचा जो सिद्धांत हे होता, परिपत्रक होतं, तिथून पुढे ते 15 तारखेचं GR, 17 तारखेचं GR, 23 तारीख, 25 तारीख, 21 तारीख पण होता, 30 पण होता, 1 पण होता, 6 पण होता, अशा पद्धतीनं वेगवेगळे GR याच्यामध्ये आलेले होते. आणि ते GR पहिल्या दिवसापासून ते आत्ताच्या दिवसापर्यंत सगळं पूर्ण लिखित स्वरूपात आहेत.
पूर्ण लिखित स्वरूपात सगळे GR केलेले आहेत आणि त्यामुळं एवढं हार्डवर्क करून तुमच्यापर्यंत हा सगळा विषय, बेरीज असेल, एक एक संख्या असेल, कुठं वाढले, कुठे कमी झाले, कुठल्या दिवशी 500 वाढवले, कुठल्या दिवशी 200 वाढवले, कुठल्या दिवशी 2500 वाढवले, अशी सगळी इन्फॉर्मेशन नोट डाऊन करूनच मग तुमच्यापर्यंत हा विषय असतो. सो एवढ्या हार्डवर्कसाठी जर तुम्ही सबस्क्राईब करत नसाल तर विषय अवघड आहे, लक्षात ठेवायचं. प्रामाणिकपणे काम करतोय, प्रामाणिकपणे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बघूयात 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुलांचं चालकचं ग्राउंड सुरू झालेलं होतं. पहिली सूचना 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुलांचं चालकचं ग्राउंड सुरू झालेलं होतं. आता आपण पूर्णपणे पहिला मुले बघणार आहोत आणि then मुली बघणार आहोत. ओके, तर मुलांचं चालकचं ग्राउंड चालू झालेलं 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत तब्बल ते 30,300 मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं होतं. 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत तब्बल 30,300 मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं होतं. ठीक आहे, तर नंतर 19 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत मुले चालक 60,686. बघा, 19 जुलै म्हणजे 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत 60,686 मुलांचं फिजिकल झालेलं होतं 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत. आणि 10 ऑगस्टला CP Mumbai police constable ड्रायव्हरचं ground हे पूर्णपणे मेल कॅन्डिडेटचं संपलेलं होतं. तर जवळजवळ 19 ते 3 ऑगस्ट 30,300 आणि जवळजवळ 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत 60,686 असे सर्व मिळून 90,986 म्हणजेच जरा कमी 91,000 मुलांचं फिजिकल हे 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत CP Mumbai police constable driver male कॅन्डिडेटचं पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, 90,986. तदनंतर मुंबई पोलीस शिपाई मुले सुरू झाली ती GR होता, 6 तारखेचा GR होता, 6 ऑगस्टला ऑफिशियल GR आला होता आणि त्या GRनुसार CP Mumbai male constable शिपाईचं ग्राउंड हे 11 ऑगस्टपासून सुरू करायला सांगितलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये त्या GRमध्ये तुमचं वेळापत्रकसुद्धा दिलेलं होतं. ते 11 ऑगस्ट ते 17 ऑगस्टच्या दरम्यान महत्त्वाचं पहिलं शेड्यूल 11 ऑगस्ट ते 17 ऑगस्टचं पहिलं शेड्यूल होतं. तर पहिल्या शेड्यूलमध्ये तुम्ही बघायला गेलं तर जवळजवळ 17 तारखेपर्यंत 62,000, पहिल्या सत्रातील 62,000 मुलांचं CP Mumbai police constable male candidate 62,000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. तदनंतर GR क्रमांक दुसरा मेल कॅन्डिडेटचा कॉन्स्टेबलचा जो की 14 ऑगस्टला आलेला होता आणि 14 ऑगस्टनुसार 18, 19, 20, 21, 18, 19, 20, 21 पर्यंतचं हॉल तिकीट आलेले होते किंवा वेळापत्रक आलेलं होतं की ज्याच्यात 18 पासून ते 21 तारखेपर्यंत प्रत्येक दिवशी 10,500 मुलं घेतलेली होती. GR तिसरा सांगतोय महत्त्वाचा, GR 14/8/2024 नुसार 18, 19, 20, 21 ऑगस्टला 10,500 पहिल्या एक प्रत्येक दिवशी 10,500 अशा पद्धतीनं जवळजवळ 4 दिवसात 42,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण केलेलं आहे. 4 दिवसामध्ये 42,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण केलेलं आहे. आता खूप महत्त्वाचा विषय होता की जवळजवळ 19 ते 21 ऑगस्टपर्यंत, 19 ते 21 ऑगस्टपर्यंत फक्त मुलं किती झाली जर विचारला तर त्याच्यामध्ये 1,94,986 म्हणजे जरा कमी 1,95,000 मुलांचं फिजिकल फक्त मुले 19 जुलैपासून ते जवळजवळ 21 ऑगस्टपर्यंत 1,95,000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. तदनंतर पुढचा GR आला. GR होता 19 ऑगस्टचा. तर 19 ऑगस्टच्या GRनुसार जे काही पुढील 22, 23, 24 तारखेचं शेड्यूल होतं तिसऱ्या सत्रातील 22, 23, 24 ऑगस्टचं जे काही शेड्यूल होतं त्याच्यामध्ये 22 ऑगस्टला 8,500 मुलं, 23 ऑगस्टला 10,500 मुलं, 24 ऑगस्टला 10,500 असं मिळून जवळजवळ 22, 23, 24 या तारखेला 29,500 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. आता खूप महत्त्वाचा विषय की हे झालं 24 तारखेपर्यंतचं. आता 25 तारखेपासून 31 तारखेपर्यंत जे काही मुलांचं शेड्यूल आहे, जे की कालसुद्धा विश्लेषण दिलेलं होतं आणि आतासुद्धा देणार आहे, जवळजवळ 25 ऑगस्टपासून ते 31 ऑगस्टपर्यंत तब्बल प्रत्येक दिवशी 10,500 मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. प्रत्येक दिवशी 10,500 मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. म्हणजे सलग 7 दिवस ग्राउंड चालणार आणि 7 दिवसामध्ये 73,500 मुलांचं फिजिकल होणार आहे. 73,500 मुलांचं फिजिकल हे जवळजवळ 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या दरम्यान होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं मुलांचं, हे झालं मुलांचं कुठून कुठेपर्यंत, 19 जुलैपासून ते 31 जुलै, 19 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत. ठीक आहे. आता मुली बघूयात. महिलांचं बघायला गेलं तर 19 तारखेला ग्राउंड सुरू झालेलं होतं, 19 जुलैला. 14 ऑगस्टला शेवटची संधी देऊन तिथं सगळ्या गोष्टी स्टॉप झालेल्या आहेत. बॅट्समन पूर्ण झालं, कारागृह पूर्ण झालं, सगळं पूर्ण झालं, टोटल सगळं पूर्ण झालं आणि आता सुद्धा ग्राउंड स्टॉप आहे. ग्राउंडवरती वेळ सुद्धा आहे. सो बघूया कशा पद्धतीनं. महिला चालक बघायला गेलं तर महिला चालक सुरू झाली 19 जुलै ते 28 जुलैपर्यंत. 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत 9,873 महिला उमेदवार चालकसाठी आलेले होते किंवा सहभाग होता. तिथून पुढं बघायला गेलं तर जवळजवळ 29 तारखेपासून हे वेगळंच फिजिकल सुरू झालेलं होतं. 29 जुलैपासून CP Mumbai female candidate कॉन्स्टेबलचं ground सुरू झालेलं होतं आणि 29 ते 3 ऑगस्टपर्यंत, 29 जुलैपासून 3 ऑगस्टपर्यंत तब्बल 22,173 महिला उमेदवारांनी CP Mumbai police constable फिमेलसाठी 22,173 महिला उमेदवारांनी ग्राउंड दिलेलं होतं. त्यानंतर महिलांचं दुसरं शेड्यूल होतं ते म्हणजे 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत. 4 ऑगस्ट आणि 10 ऑगस्टपर्यंत याच्यामध्ये तब्बल 55,465 महिला उमेदवार. बघा, 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत तब्बल 55,465 महिला उमेदवारांनी ग्राउंड दिलं होतं आणि 10 ऑगस्टला CP Mumbai police constable female candidate ह्या सगळ्या पूर्ण झालेल्या होत्या, सगळ्या पूर्ण झालेल्या होत्या. ज्याच्यामध्ये फक्त फिमेलसाठी 77,638 अर्ज हे शिपाईसाठी आलेले होते. फक्त शिपाईसाठी महिला उमेदवार 77,638 महिला उमेदवार आलेल्या होत्या. जर बघायला गेलं आपण तर फक्त महिला या जवळजवळ 10 ऑगस्टपर्यंत किती आलेल्या होत्या, जवळजवळ 89,811 महिला उमेदवार या 10 ऑगस्टपर्यंत आलेल्या होत्या. त्यानंतर 9 आणि 10 तारखेला सुद्धा तुम्हाला माहिती आहे बॅट्समनचं ग्राउंड हे एक्स्ट्रा ॲड झालं होतं, तो JR वेगळा आलेला होता. जवळजवळ 2300 मुली त्याच्यामध्ये ॲड झालेल्या होत्या. 10 तारखेला सगळ्या गोष्टी संपल्या आणि 11 ऑगस्टपासून ते 14 ऑगस्टपर्यंत CP Mumbai police constable कारागृहाचं ग्राउंड मुलींचं सुरू झालेलं होतं. तर 11 ऑगस्टपासून ते 14 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 31,539 कारागृहाचं महिलांचा सहभाग होता. फक्त महिलांचा सहभाग किती होता? 31,539 महिलांचा सहभाग होता. 11 ऑगस्टला, 12 ऑगस्टला, 13 ऑगस्ट, 14 ऑगस्ट अशा पद्धतीनं जवळजवळ 11 ऑगस्टला 8,500 महिला, 12 ऑगस्टला 8,500 महिला, 13 ऑगस्टला सुद्धा 8,500 महिला आणि 14 ऑगस्टला 6,039 महिला प्लस जे काही ट्रान्सजेंडर होत्या त्या 12 आणि जे काही चालकला ज्यांना संधी गेलेली होती त्यांच्यासाठी सुद्धा एक संधी दिलेली होती. असे मिळून जवळजवळ 31,539 महिलांचं ग्राउंड हे 14 ऑगस्टपर्यंत कारागृहाचं पूर्ण झालेलं होतं. आता जर बघायला गेलं तर फक्त महिला बघायची असेल तुम्हाला, महिलांचा अर्ज किती आलेले होते बघायचे असेल तर 19 ते 28 जुलै 9,873, 29 जुलै ते 3 ऑगस्ट 22,173, 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 55,465, बॅट्समनसाठी 2300 मुली आणि कारागृहासाठी जवळजवळ 31,539 मुली आणि फक्त CP Mumbai पोलीससाठी महिलांचे किती अर्ज आलेले बघायचे असेल तर संपूर्ण घटकामध्ये तर जवळजवळ 1,21,350 महिला उमेदवारांनी अर्ज केलेले होते. 1,21,350 महिलांनी अर्ज केलेले होते. सो खूप महत्त्वाचा विषय होता. 21 ऑगस्टपर्यंत, 19 जुलैपासून ते 21 ऑगस्टपर्यंत मुले किती महिला किती हे पण तुम्हाला सांगणार आहे. 21 ऑगस्टपर्यंत मुले होते 21 ऑगस्टपर्यंत 1,94,986, 1,94,986 मुलांनी हे 21 ऑगस्टपर्यंत ग्राउंड दिलेलं आहे. आणि महिला जर बघायला गेलं तर जसं मगाशी तुम्हाला सांगेल 14 तारखेला स्टॉप झाला आहे तो आकडा होता 1,21,350, असं मिळून 21 ऑगस्टपर्यंत 3,16,336 मुला मुलींनी ग्राउंड दिलेला आहे. 21 ऑगस्टपर्यंत 3,16,336 महिला आणि पुरुष उमेदवारांनी ग्राउंड दिलेलं आहे. आता जर बघायला गेलं तर जवळजवळ मुले चालक 90,886, मुली चालक 9,873, मुली शिपाई मुलींमध्ये फिमेलमध्ये 77,638, यानंतर मुली बॅट्समन 2300, मुली कारागृह 31,539 आणि मुले शिपाई आत्ता चौथं घटक व्हायला लागलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं घटक किंवा पहिल्या सत्रामध्ये 62,000, दुसऱ्या सत्रामध्ये 42,000, तिसऱ्या सत्रामध्ये 29,500 आणि चौथ्या सत्रामध्ये म्हणजे कालच जवळजवळ 73,500 पुरुष उमेदवारांचं वेळापत्रक आलं आहे. तर सगळं मिळून ऑल ओव्हर म्हणजे 19 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत किती उमेदवार होतात पूर्ण याची इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. जवळजवळ 19 जुलैपासून ते 31 जुलैपर्यंत तब्बल 4,19,336 उमेदवार हे पूर्ण होणार आहेत. जवळजवळ 19 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत 4,19,336 पुरुष आणि महिला उमेदवार CB मुंबईचं सर्व घटकातील मुला-मुलींचं ग्राउंड हे 4,19,336 हे पूर्ण होणार आहे 31 ऑगस्टपर्यंत. समजलं? हे पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आता दिलेलं आहे की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत किती झाले. अर्ज आलेले होते 5,69,000, त्यापैकी जवळजवळ 4,20,000 अर्ज आता पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची सूचना तुमच्यापर्यंत दिलेली आहे. याचा उपयोग पण तुम्हाला सांगतोय की आपण शेवटच्या टप्प्यात आहोत म्हणून मी सांगितलेलंच आहे, पण तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला अजून किती सुद्धा दिवस आहेत, त्यांचा हे काय फ्लो कशा पद्धतीने चालला, किती किती मुलं घेते, 10,500 पर डे असतील अशा पद्धतीने पुढे गेले तर आपल्याला किती दिवस मिळतील वगैरे, हे सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये यायला पाहिजेत. आणि जसं दिवस वाढत चालले तसं संख्या वाढत चालले. काल तुम्ही जे वेळापत्रक आलं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मोठं आतापर्यंत सगळ्यात मोठं हे वेळापत्रक असणार आहे. जवळजवळ 73,500 जे काही ग्राउंड होतं ते पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. संपूर्ण विश्लेषण हे ऑथेंटिक आहे, ऑफिशियल आहे, 19 तारखेपासून ते आतापर्यंत आहे. त्यामुळे खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे आणि ह्याच्यानंतर सुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी पोहोचवणार आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना लेखीसाठी आणि ग्राउंडसाठी राहिलेल्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. लक्षात घ्या, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, आता नाही तर कधीच नाही. एक जागा आपल्या वर्दीची असेल आणि आतापासून प्रामाणिकपणे अजून सुद्धा प्रयत्न करा, वेळ गेलेला नाही आहे. तर शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.